की, भारत माता की जय! भवानी जय भवानी! वॉर्डातील सर्व महिला वर्गांतर्फे माननीय मंत्री मुरली मोहन मोहोळजी यांचं इथे हार्दिक स्वागत करत आहोत आपण. तसेच माननीय उमेदवार मनीषाताई यांचं इथे सर्व महिला वर्गातर्फे.
त्या ताईंचा खरं तर प्रचार करण्याची फार आवश्यकता नाही. दोन वेळा या विधानसभेत त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे, त्यामुळे मनीषाताई या ठिकाणी हॅट्रिक करतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर्व नागरिकांना विनंती की कृपया आपण बसून घ्या.
कारण गेले दहा वर्ष या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांचे प्रश्न सोडवणं, विकासाची कामं करणं अशा सर्व पातळीवरती मनीषाताईंनी खूप चांगलं काम केलं आहे.
थोड्याच वेळात मान्यवर पुढे येणार आहेत. सर्वांना विनंती की कृपया बसून घ्या.
त्यामुळे आमच्या निवडून येणाऱ्या हक्काच्या जागा ज्या आहेत त्या मनीषाताईंची जागा आम्ही समजतो. त्यामुळे अडचण आहे, पण शेवटी ही निवडणूक असती, आपलं म्हणणं मांडायचं असतं. मोदीजींचं दहा वर्षाचं काम आहे, माननीय देवेंद्रजींचं पाच वर्षाचं सरकार, आत्ताचं अडीच वर्षाचं महायुती सरकार. शेवटी जनतेसमोर जाताना आम्ही काय केलं हे सांगायची ही वेळ आहे आणि शेवटी जनता ही कामालाच मत देते, विशा विकासाला मत देते, ही आमची भावना आहे.
कृपया कोणी बाकी गर्दी करू नका. सर्व मान्यवर व्यासपीठावर येणारच आहेत. सर्वांना विनंती की कृपया बसून घ्या आपण.
त्यामुळे Maharashtra मध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार नक्की येईल आणि त्यासाठीचं एक मत आमच्या या दहिसर विधानसभा मतदारसंघाचं मनीषाताईंच्या रूपानं असेल हे निश्चित.
मोदी येणार आहे. काल काल संकल्पपत्र पण अ, को- कोणी आम जनताला नवीन येणार आहे का असा?
नाही, संकल्पपत्र तर आम्ही परवा अमितभाईंच्या उपस्थितीमध्ये त्याचं प्रकाशन केलं आहे आणि त्यामुळे त्या माध्यमातून आम्ही हे सांगितलं की आम्ही संकल्प करतो म्हणजे संकल्पपूर्ती आमच्या माध्यमातून आम्ही केली आहे. मागच्या अनेक वर्षाच्या आमच्या सत्तेच्या काळामध्ये आम्ही दाखवून दिलं. विकासाची कामं असतील, सर्वसामान्य नागरिकाच्या उद्धाराचा विचार असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार या संकल्पपत्रामध्ये केलेला आहे.
वॉर्डातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की कृपया पाठीचे नागरिक कार्यकर्ते उभे आहेत त्यांना बसून घ्या.
आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी जनता ही बाकी कशालाही विचारत नाही, तुम्ही काय केले आणि काय करणार आहात यालाच जनता निश्चितपणे सपोर्ट करते, पाठिंबा देते आणि तो आम्हाला नक्की राहील.
थोड्याच वेळात आपली ती मीटिंग आपण सुरू करणार आहोत.
सर, महाविकास आघाडी हे बदल घडणार असाही देखील सांगण्यात येत आहे, मात्र किती मताने लीड मारू शकते मनीषाताई, तुम्ही काय सांगाल?
मी तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडी शेवटी बघा ज्याचं त्याला काम करायचं ते करणार आहेत, पण शेवटी आता त्यांच्याकडे बाकी काहीच राहिलेलं नाही. त्यांना हे बोलल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यांना असं वाटतं असं काय बोलल्याने कदाचित मतदार आमच्यासोबत राहतील, पण आमच्या ताईचा विजय नक्का नक्की आहे. मागच्या दहा मागच्या दहा वर्षात त्यांनी जे काम केलंय त्याची पावती पुन्हा एकदा दहिसर विधानसभा मतदारसंघातील जनता त्यांना दिल्याशिवाय राहणार. चला चला, ताई नाही होते. हो हो दे, हा हो दे हो दे
मान्यवरांचं स्वागत झाल्यानंतर सर्व मान्यवर यांच्याजवळ.
ताईचं वाढ हात वाढ.